हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingale, Anita Ingale Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. बॅकग्राऊंडमध्ये भांड्यांचा आवाज येत आहेत, कारण इथं आईकडे मी आहे, गावाला आलेली आहे. गावाचे vlog अजूनही सुरू आहे आणि भांडी वगैरे घासली जात आहे त्यामुळे. <laughs> तर इथं गावाचा हा आठवडा बाजार भरतो. तर आम्ही इथं बाजारामध्ये आलो आहोत. तर बघू शकतात बाजारामध्ये किती छान छान दुकानं आहेत. तर प्रत्येक गोष्टीचे इथं शॉप आहे. तर मी, जान्हवी आणि कविता तिघही आम्ही आलो आहोत. तर इथं पायातल्या साकड्या आहेत, बांगड्यांचे दुकान तुम्ही पाहिले असेल, कपड्यांचे किंवा मग छोट्या मोठ्या गोष्टीचे बरेचसे असे दुकान आहेत. कारण Nepanagarच्या आजूबाजूला बरेचसे खेडंसुद्धा आहेत. मराठी बरेचसे समाज आहेत, काही राजपूत आहेत आणि काही पावरी समाजाचे लोकंसुद्धा आजूबाजूच्या खेड्यांमध्ये राहतात. तर त्यांच्यासाठी हा विशेष बाजार असतो. ते ह्या बाजारामध्ये त्या खेड्यातले लोकंसुद्धा येतात आणि Nepanagarची लोकं किंवा आजूबाजूच्या शहरातली लोकं किंवा गावातली लोकंसुद्धा इथं शॉपिंग वगैरे करायला येतात. तर बघू शकतात ज्या छोट्या छोट्या लेडीजच्या गोष्टी आहेत, सामान आहे, ते इथं सगळंच म्हणजे अवेलेबल असतं. मोठ्या प्रमाणामध्ये हा बाजार भरतो आणि प्रत्येक रविवारी हा बाजार भरतो. तर ह्या बाजारासोबत लहानपणीच्या खूप काही गोष्टी जुडलेल्या आहेत. तर म्हणून आम्हाला दोघी बहिणींना ह्या आठवणी ताज्या करायच्या होत्या. तर आम्ही मार्केट फिरायला निघालो. तर याच्यानंतर भाजी मार्केटसुद्धा आहे आणि हे जे समोर तुम्ही दिसत आहेत तर हे फक्त कटलरी वगैरे किंवा कपडे यांचे दुकान आहे. तर इथं आम्ही छोट्या छोट्या गोष्टी बघत होतो. साकड्यांचे डिझाईन्स वगैरे आम्हाला खूप आवडत होते, काही नेकलेसेस वगैरे. तर ह्या आठवणी ताज्या करण्याचा म्हणजे खरं तर त्यासाठीच आम्ही इथं आलो होतो. तर बघू शकतात खूप छान म्हणजे असे डिझाईन्स होते. असं वाटत नव्हतं की आम्ही एखाद्या नगरमधल्या बाजारात आलो आहोत, असं वाटत होतं आम्ही एखाद्या मुंबईच्या स्ट्रीटवर म्हणजे शॉपिंग वगैरे करत आहोत. तर असं काही होतं यामध्ये. बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल होत्या होत्या इथं. आणि नंतर आम्ही म्हणजे फिरलो मार्केटमध्ये, बरंचसं आम्ही म्हणजे चक्कर लावलेला आहे पूर्ण बाजाराचा. तर लहानपणी मी जेव्हा लहान होती त्याचा तुम्हाला किस्सा सांगते. बाजार बघता बघता लहान होते तेव्हा माझे बाबा सायकलवर ते बाजारात यायचे. तर त्यांच्या सायकलला पुढे स्टँड होतं छोटंसं, जे मुलांना बसवण्यासाठी असतं. तर त्यामध्ये मला बसून आणि बाजारात आणायचे. पण मी मात्र त्यांच्यासोबत हट्ट करून यायची, पण बाजारात अजिबात फिरायची नाही. तर जवळच एक शूचा शॉप होता, बुटांचा शॉप, ते ओळखीचे अंकल होते. तर तिथं मला बसवायचे, ते पूर्ण बाजार करायचे आणि माझ्यासाठी खास खाऊ घेऊन मला तिथं घ्यायला यायचे. मग मी खाऊ घ्यायचे आणि परत सायकलवर बसून त्यांच्यासोबत घरी जायची. तर असा काही हा किस्सा होता. तर मी बाजारामध्ये एक दोन वेळाच म्हणजे लहानपणी तर मला आठवत नाही की मला नेलं पण असेल, पण जेव्हापासून मला आठवते तेव्हापासूनचा मी किस्सा तुम्हाला हा सांगितला आहे. तर मोठ्यापणी तर एक दोन वेळाच मी गेली असेल, पण छोट्या मोठ्या काही गोष्टी घेण्यासाठी. पण आता भरपूर वर्ष झाली, म्हणजे लग्नाच्या नंतर मी ह्या बाजाराकडे आलीच नव्हती. तर आता म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्षानंतर मी इथं मार्केटमध्ये आलेली आहे. आता इथं बघू शकता तर स्वीटचे दुकानंसुद्धा आहेत. तर इथं कविता शेव घेत आहे. ते खास तिच्या मिस्टरांची डिमांड होती, त्याला त्यांना तुरखटी शेव खूप आवडतात, जे खाण्याचे शेव असतात. बघा शेव पण दोन तीन प्रकारचे असतात. तर आपण फरसाणमध्ये मिक्स करतो ते वेगळे, भाजी बनवतो ते वेगळे, आणि नुसतेच खाण्यासाठी जे असतात ते तुरखट्टी शेव ज्याला म्हणतात. तर ते कविता इथं घ्यायला थांबलेली आहेत, बघू शकतात. आजूबाजूला तशी बरीचशी दुकानं आहेत. तुम्ही म्हणजे आता vlog सुरू असताना सगळी दुकानं पाहिली असेल, म्हणजे बघू शकतात की मार्केट किती मोठं आहे, आहे आणि काय काय म्हणजे त्यामध्ये मिळतं. तर मार्केटिंग वगैरे झाली आमची, आम्ही भाज्या वगैरे पण एक दोन घेतल्या आणि निघालो आहोत त्याच्या जवळच्याच एका गल्लीमध्ये. तर इथंसुद्धा लहानपणीच्या आठवणी जोडल्या आहेत. तर जे नातेवाईक इथे जवळ राहत होते त्यांच्याकडे आम्हाला जायचं होतं. तर माहेरी आलो म्हणजे फक्त घरातच आम्ही राहत नाही, आजूबाजूला देखील म्हणजे जे काही नातेवाईक आहे गावामध्ये त्यांनासुद्धा भेटतो. त्यानंतर संध्याकाळी कविता तिची भाऊबीज सेलिब्रेट करत आहे, कारण ती राहिली होती. आमचं जे भाऊबीजचं सेलिब्रेशनचा vlog तुम्ही पाहिला असेल, ती नव्हती, ती लेट आली होती. तर मग आज तिने ठरवलं की आज ओवाळून घेईल. तर आज तिची खास भाऊबीज आहे, बाबांना ती ओवाळत आहे. आणि जसं मी म्हटलं की आम्ही लहानपणापासूनच म्हणजे आम्हाला कळतं तेव्हापासून आम्ही तिघही बहिणी बाबांना राखीसुद्धा बांधतो आणि भाऊबीजला ओवाळतोसुद्धा. तर इथं कविता ब बाबांना ओवाळत आहे. तर आज तिची ही भाऊबीज आहे खास. बाबांच्या नंतर दादांचं करायचं होतं, पण दादाला थोडा वेळ लागणार होता, म्हणून आता ती आशूला ओवाळत आहे. तर आशूचं जे आहेत ना, तिच्या त्याच्या मावशांसोबत खूप छान कनेक्शन आहे. तसं मावशांसोबतच काय, त्याच्या आत्यांसोबत, त्याच्या काकांसोबत त्याचं एक वेगळंच कनेक्शन आहे. थोडासा बोलका आहे तो, त्यामुळे सगळ्यांशी त्याचं चांगलं जमते. तर त्याचीसुद्धा भाऊबीज राहिली होती, कविताने त्याला ओवाळलं नव्हतं. तुम्ही बघितलं होतं भाऊबीजच्या ब्लॉगमध्ये. मोठी ताई आली होती माझी बहीण, तिने ओवाळलं होतं, पण कविता राहिली होती. तर आज यांची यांचा स्पेशल भाऊबीजचा दिवस आहे, तर आज म्हणून यांचं औक्षण वगैरे सुरू आहे. तर अंकितने त्याच्या मावशीसाठी नवीन साडी घेतली आहे गिफ्ट म्हणून, जे मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा दाखवली ती साडी तो इथं तिला गिफ्ट करत आहे. आणि त्यानंतर दादासुद्धा आलेला, तर दादालासुद्धा ती ओवाळत आहे. तर असं कविताचा आज स्पेशल भाऊबीजचा दिवस होता. आणि तुम्हाला मी आज आमचा जो नप Nepanagarचा आठवडा बाजार दाखवला तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.